हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. दुपारचे वाजले एक. तर बघा आमची तनिष्का आत्ता उठली आहे, म्हणजे आत्ता साडेबाराला उठली आहे आणि तिची आत्ताशी आंघोळ झाली आहे. हाय नाही शंभू केली ना. हे बघा आमची तनिष्काला अपचनचाच त्रास होते. तिला थोडीशी बरी झाली की काही ना काही त्रास होतच राहतो तिला. तर चला तर मित्रांनो, आता हिमांशू पण कॉलेजवरून आला आहे. माझे काम आवरले, सगळे कामं झाले टू झेड. हे बघा तनिष्काची आंघोळ झाली आहे, तिने कपडे वगैरे घातले, छान कपडे घातले. हे बघा सगळं काम झाले माझं. आज एक्स्ट्राचे कामं केले होते, सगळं पुसलं, घर झटकलं. इतकं घर खराब झालं होतं माझं जाळेजुळे, महिनाभर मला वेळच नव्हता. आज ओटासुद्धा किचन बघा सगळीसुद्धा घासून काढली, एकदम मस्तपैकी चकाचक केली. फरशी पण काने कोपऱ्यातून कचरा काढला आणि मच्छराने इतका वैताग आणलाय, थैमानच जळमतोय आमच्या घरात. तर मित्रांनो फ्रीज वगैरे सगळं स्वच्छ केले, डायनिंग टेबलसुद्धा सगळं क्लीन केले, बाहेरचा वटासुद्धा मी धुवून टाकले. बघा इथलं काना कोपरा कॉर्नर पीस हे सगळं स्वच्छ केले. तर बघा हे सगळं इथून तिथून स्वच्छ केले. कसं वाटतंय आता स्वच्छ केले की जरा व्यवस्थित वाटते. झाडूसुद्धा धुतले. आणि हे बघा आमचा <laughs> नाश्ता केला नाही तर चक्कर आल्यासारखं होतंय. हिमांशू आला कॉलेजवरून पेपर देऊन. आज त्याचा लास्ट ओरल होती वाटतं, प्रॅक्टिकल चालू होते, आज शेवटचंच होतं वाटतं. आता लिखित काय थेओरी आता एकवीस तारखेपासून पेपर चालू होणार आहे त्याचे.
झाला आता.
आता बघू, लर्न करतो आहे, चालू आहे सध्या. आणि आता एवढं उन्हाचं नको नको जरा वाटते. तर चला तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसणार आहे. हिमांशीला म्हणते कपडे चेंज करून या.
भाजी काय?
आलू चल जा कपडे चेंज करून या, हातपाय तोंड धुवून ये.
हा.
तर चला मित्रांनो, आता आम्ही बसतोय जेवायला. हे आहे रात्रीचं वरण आणि मी टिफिनला ह्यांना बटाट्याची भाजी दिली आहे. आम्हाला पण तीच बटाट्याची भाजी होणार आहे. आणि काय केले मी इथे इडलीचं नाही सॉरी डोसेचं दळून ठेवले आणि डाळ जास्ती झालते तर आता एवढेसे दोन चार पाच सहा सात जेवढं होतील तेवढेच दहीवडे बनवणार आहे. आणि इथे हे डोसेचं बेटर आहे. तर आमच्या मुलांना डोसा आवडतो. आता संध्याकाळी आमच्या नाश्त्याला हेच करायचं, किंवा कोणाला रात्री भूक लागली ते हेच खायचं डोसा. पण तनूच्या पप्पांना आवडत नाही, त्यांना भाजी पोळीच करावं लागेल. मला पण जमते डोसेनी, पण तनूला नाही. हे बघा तनिष्काची आंघोळ झाली, आता तिचं चालले दप्तर भराभरी. तिला वाटतं आता शाळेतच जायचे.
तर ती आता शाळेत चालली आहे का काय नाही, दप्तर भरती. हा कॉर्नर पीसवर तिचा पसारा होता, तिचा पसारा होता म्हणून ती आवरायला लागली आहे. तर चला तर मित्रांनो, मी जेवतीये, मला भूक लागली, तर तुम्ही पण सगळेजण या जेवायला. चला तर मित्रांनो, हे बघा तनिष्का जेवायला बसली आहे ना तनू. तनिष्का बसली तिथे जेवायला, इथे मी बसली आहे आणि हिमांशू येतोय बाथरूममधून फ्रेश होऊन. तर चला बघा आता जेवायला आम्ही काय काय घेतले, बटाट्याची भाजी आणि चपात्या. आणि आता मी घेणार आहे ताक. मला ताक पण लागतो आणि छान लागतो घरचा ताक असल्यामुळं. तर या मित्रांनो जेवायला सगळेजण. मित्रांनो बोलो जेवायला या जेवायला.